मिळतो. म्हणजे फॅटवरती येतो दर, 30 असेल, कुणाला 35 असेल, कुणाला 40 असेल. परंतु जेव्हा आमचं 1 लिटर दूध तिथं जातं तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा 5 लिटर, 7 लिटर, 10 लिटर करतील. आम्ही तुम्हाला दाखवला. कोण आहे ही लोक? महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत? नंबर 1 ला मराठा समाजाचा शेतकरी आहे. शेतकऱ्याला जात नसते, परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय? कुणाच्या डेऱ्या त्या महाराष्ट्रामध्ये? या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत. एक टँकर गेला का त्याचा 2 टँकर करणं, एक टँकर दूध गेलं का त्याचं 3 टँकर करणं. कसा दर मिळणार शेतकऱ्याला? कोण नुकसान करताय तुमचं? सरकार करताय? सरकार नुकसान तुमचं करत नाही. हे जे दूध डेअरीवाले आहेत, 1 लाख लिटर, 1.5 लाख लिटर, 2 लाख लिटर, 5 लाख लिटर, अरे मसरत एवढी नाही, गया तेवढ्या नाही, मग एवढं दूध होतंय कुठला? केमिकलला तुम्ही दूध तयार करताय, इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूध त्याला पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय. या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे. तुम्ही आम्ही बघा. जय भाऊंना माझी विनंती आहे, मी 2 मिनिटच बोलतो. भाऊ, तुमच्याकडे इतकं मोठं खातं आलंय आणि गावगाडा सुजलाम सुफलाम करण्याची जबाबदारी मोठी तुमच्याकडे आली आहे. आणि मी तुम्हाला 2-3 वेळा बोललो, तो विषय तुम्ही मनावरती घ्या. गावामध्ये जी मोठी गाव आहेत तिथं.